स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुचरित्राचा हा अध्याय वाचल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आपल्यावर असलेले कर्ज आपण मुक्त होतो. कर्ज लवकरात लवकर आपल्या डोक्यावरून उतरते आणि आपले सर्व संकल्प, सर्व नवस पूर्ण होतात. सगळी कामं मार्गी लागतात. फक्त आपल्याला विश्वासाने, मनोभावाने या एका अध्यायाचे वाचन रोज करायचे आहे. किती दिवस करायचे हे तुमच्यावर आहे, कारण जोपर्यंत तुमची अडचण सुटत नाही, जोपर्यंत तुम्हाला जे हवं आहे ते मिळत नाही, तुमची इच्छा पूर्ती होत नाही, तोपर्यंत तुम्ही या अध्यायाचे वाचन रोज करा. एक महिना, दोन महिने, तीन महिने, सहा महिने, एक वर्ष तुम्ही या अध्यायाचे वाचन करत राहायचे आहे, नित्य करत राहायचे आहे. जोपर्यंत तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये चांगला फरक जाणवत नाही, चांगल्या गोष्टी व्हायला सुरुवात होत नाही, तोपर्यंत तुम्ही या अध्यायाचे वाचन निरंतर करत राहावे. आणि या अध्यायाला सुरुवात तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकतात. आज केली तरी चालेल, उद्या केली तरी चालेल, परवा केली तरी चालेल. परंतु एकच नियम या अध्यायाचा आहे की आपण हा अध्याय सकाळी अंघोळ करून वाचायचा. बघा, आपली सकाळी अंघोळ झाली की काहीच खाऊ नका, काहीच पिऊ नका, सरळ देवघरासमोर जाऊन अगरबत्ती दिवा लावून या अध्यायाचे वाचन तुम्हाला करायचे आहे. कारण तेव्हा आपण फ्रेश असतो, शुद्ध असतो. आणि जर संध्याकाळी वाचायचे आपण ठरवले तर मग आपल्याकडून काही ना काही चुका होतात, काही पण आपल्याकडून खाल्लं जातं, पिले जाते, कोणाचाही स्पर्श होतो आपल्याला, इकडे तिकडे जाऊन आपण अशुद्ध होतो. म्हणून सकाळी अंघोळ करून आपण शुद्ध असतो, तेव्हाच हा अध्याय आपण वाचून घ्यायचा आहे. बाकी याचे कोणतेही नियम नाही. तुम्ही शुद्ध शाकाहारी जेवणच करायचं आहे जोपर्यंत हा अध्याय वाचत आहात. म्हणून अशाच व्यक्तीने हा अध्याय वाचावा जो कंट्रोल करू शकतो, मांसाहार पूर्णपणे बंद करू शकतो. कारण जोपर्यंत सहा महिने, एक वर्ष जोपर्यंत तुम्ही हा अध्याय वाचत आहात तोपर्यंत मांसाहार तुम्हाला अजिबात करायचा नाही. घरात करत असाल चालत तर तुम्हाला तुम्ही करा, पण जो अध्याय वाचत आहे त्यांनी खाऊ नका, तुम्ही वाचत आहात तुम्ही खाऊ नका. थोडं पवित्रता बाळगायला पाहिजे तरच, कारण हा खूप चमत्कारी आणि खूप शक्तिशाली ग्रंथ आहे मित्रांनो. बाकी दुसरे कोणतेच नियम नाही. रोज निरंतर अध्याय वाचायचा आहे. अध्यायची वेगळी पोथी मिळते ती घ्या, पारायण मिळतं ते घ्या, ऑनलाईन गुगलवरून तुम्ही P D F file download करून मोबाईलमधून वाचलं तरी चालेल. हा अध्याय आहे गुरुचरित्राचा एकवीसवा अध्याय. एकवीसवा अध्याय रोज वाचा, कर्जमुक्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी, नवसपूर्तीसाठी, मनातलं आपलं मिळावं म्हणून हा अध्याय एकवीसवा अध्याय रोज वाचायचा आहे. आणि मांसाहार व्यसन अजिबात करायचं नाही. घरात केलं पण तुम्ही हात नका लावू, तुम्ही स्पर्श नका करू, कारण तुमचं अध्याय वाचन सुरू आहे. बाकी झोपायचे नियम नाही, शुद्ध शाकाहारीमध्ये तुम्ही काही खाऊ शकतात. बाकी गुरुचरित्रासारखे कठीण नियम अजिबात नाही. तर नक्की मनोवंचित फळं मिळण्यासाठी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा अध्याय तुम्ही नक्की वाचा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.